नमस्कार, रुचकर रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Chivda, एकदम कमीत कमी साहित्यात आणि एकदम चविष्ट. तर चला रेसिपी सुरू करूया. चिवड्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. अर्धा किलो पातळ पोहे, पिठी साखर, हळद, तिखट मिरची, भाजलेली चणा डाळ, राई, जिरं, कढीपत्ता, शेंगदाणे आणि सुकं खोबरं आपण त्याचे पातळ काप करून घेतले. आता पोहे आपण भाजून घेऊयात. आता पोहे क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. पोहे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले. आता मी यांना काढून घेते. बाकीचं साहित्य तळून घेण्यासाठी आपण तेल घेऊयात. तेल तापलंय, त्यात आता आपण सुकं खोबरं तळून घेऊयात. खोबरं आपलं लालसर रंगावरती भाजून झालंय, तर बाहेर काढते. शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे पण लो फ्लेम वरती मी तळून घेतलेत, लालसर रंगापर्यंत काढून घेऊयात. भाजलेली चण्याची डाळ टाकूया, ती पण लो फ्लेम वरती आपल्याला तळून घ्यायची आहे. डाळ पण तळून झाली आहे, ती पण काढून घेऊया. कढीपत्ता, मिरची व्यवस्थित तडतडून घेऊया. आणि आपल्याला हळद घालायची, पण गॅस बंद करून आपण हळद घालूया, नाहीतर हळद जळेल.
फोडणी झाली आहे. आता आपण पोह्यांवरती टाकूया. आता पोहे व्यवस्थित सर्व हे मिक्स करून घेऊयात. मीठ आणि पिठी साखर अजून टाकली नाहीये, ते थोडं थंड झाल्यानंतर आपण मीठ आणि पिठी साखर टाकणार आहोत. Chivda असा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आणि थंड सुद्धा थोडा झालाय. आता यात मी मीठ आणि पिठी साखर घालून पुन्हा एकदा मिक्स करणार आहे. चवीप्रमाणे मीठ, पिठी साखर, जेवढं तुम्हाला गोड हवं त्या पद्धतीने टाकू शकता. मीठ आणि पिठी साखर टाकली आहे. आता पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.